झाल्या का आप्पा धारा? धारा झाल्या? एकी एकी नाही मारत, भीती ये. अरे की भीती.
हटकी. हटकी.
शूटिंग काढतोय, धारा काढतोय.
कुत्रं बी पाळलंय ह्याच्यात.
कुत्रं नाही.
मग होय, शान काढायचा पत्रा. मी म्हणलं कुत्रं बी आहे ह्याच्यात.
सारखं ती हे करते तसं केलं.
हे सगळं आता सकाळ सकाळ दिसते, सगळं स्वच्छ होणार आहे.
त्यामुळं माझं सारखं
शान
आणि कुठून आणायचं
झाल्या धारा बऱ्यापैकी आता
नाही म्हणलं तरी पण कसं केलं थांबा.
नाही, तिथं मध्ये वाकडे पाण्या मोडतात ना मध्ये.
सरळ एक लेवल आता असं.
नाही, ती सारखं हसतंय म्हणून तर ती हलवायला नाही का.
जनावरांना दुखापत ही होत असती होती झाली. पलीकडलंच काढू मस्त मध्ये होते.
वर दिसतेला आधी तुझं सगळं बघ.
कुठं चालले गाम्याला घेऊन आता?
माझं तिकडं टाकाय. इकडं काय करू?
असं नाही. किती वाजता उठती तू असं हे करायला? किती ते किती शान चालतं?
कारण मी आता रात्री साडेसहाला उठते, मग माझं तिचा धारा येऊस शेण भरून होते.
हम्म.
मग लगेच दूध भरावं लागतं. साडेसहा सव्वा सहाला उठते.
सकाळी सव्वा सहा साडेसहा बसणे किती वेळ
मग ते ते झालं की परत घरातलं काम, परत अकरा वाजता परत शेण भरायला.
सांगायचं? किती ते किती काम चालते?
आता ह्याच्यामुळे उशीर होतो मला ते बाळा.
रात्री वरून ठेवलं नाही, गोट्याने नाही केलंय. सकाळी उठल्यावर तिथं ढीग लावतो, मग मी नुसतं भरून टाकते.
भारी की तुझं काम वाचतंय तरी पण.
मग त्याला ती धारा काढायला कसा येत नाही, त्याला मी सांगितलंय मला काही लवकर उठायचं जमायचं नाही, नुसतं मागं ढीग लावत. मी काय भरून टाकायचं, आपण दोघं कुठे टाकतो ते दूध दूध भरून दिलं की ती जातो घालायला. पाच गाया.
चार म्हशीत पाच गाया. पप्पा काय करताय तिकडे? आपला असेल. म्हशीचं पिल्लू एक्सपायर झालं म्हणजे मेल्यानंतर असं बोध करावं लागतं दूध द्यायसाठी. डेअरीची गाडी आलेली आहे दूध घ्यायला. डेअरीला पण दूध आहे, प्रतिभाला बी आहे. मोजून दूध याच्यात टाकायचं बरोबर. कितल्या अड बादल्या अडकवायची. किती भरला आप्पा? हा, नऊ तीनशे.
चौतीस पस्तीस रुपये मिळतं तर काय मशीन.
ते नऊशे लिटर लिटर झालं दूध. फॅटही तीन पॉईंट नऊ, दर आहे चौतीस रुपये. हितल्यापेक्षा रतिबाला रतिबालाच घालायचं ना हितल्यापेक्षा.
गायांचंही
पाणी आलंय, जोडून झालेले आहे. इथं एकदम काटोकाटच पाय बसलाय, एवढा तुटाय तुटलाय. रिस्क होईल चालू. थांबा, पाणी गेल्यावर करूया.
आठ पावणे आठ माझ्या अंगावर
हो, तांब्या तांब्या काढायचा आपल्याला. आला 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 आला, निघला निघला निघला. वडा. ओकेच.
दोन आहेत ते एक आहे.
अजून एक आहे.
एक तर दिसला कोपऱ्यात.
काय तांबे टाकताय का काय? अजून एक आहे इथं.
अजून एक आहे गावला.
हम्म.
गावला आला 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 आला. वडा.
काढायचं लय दिवस झालं,
ओके, दोन तांबे निघले.
लय दिवस झालं पडले.
दोनच्या दोन तांबे काढले.
चांगलं चार पाच महिना झालं पडले काय.
हा,
चार पाच महिने जरी काढतच नाही चांगलं.
चार पाच महिने होयच्या गावात.
मग काय आत्ता पडलं चांगलं कसं चांगलं चांगलं.
नारळाचं झाड आहे मोठंच्या मोठं. नारळ सकट आलेत, मोठं झाले ते बरं का. शेतला एक एक दोन चार पाच इथे मोठं डबशा, पाचशे डबशा नारळ इथे. लयच रबड्या झालाय सगळाच. होईल सरळ आता, थांबा. असंच गेलंय खाली, त्याचं काही नाही, पण इथं बसावं लागते ना. सगळं चुलीपर्यंत आलं या. होईल होईल, थांबा. आता झाला गच्चा का चिक. दूध भरून गाडी जायच्या तयारीला, दूध वाटाय. इकडे एक पिशवी, इकडे एक पिशवी, दोन पिशवी गाडी माझी.
किती एखादं इकडं आहे का नाही काय? आता पाच तयार झाली ती वरची.
हम्म?
कडवाळ, मका, वैरण सगळे आणण्यासाठी गाडी. कुट्टी मशीन.
ते जो- चालतं. किती नाही आज नाही. सगळं शूटिंग करून दुनिया माणसाला
सांगा की कवा बांधले या?
हा, हे वीस ते बावीस वर्ष झाली बांधले.
हा, सांगा की कवा बांधले?
हे दोन हजार साली बांधले.
दोन हजार साली.
हो.
किती बांधलेत?
दोन खोल्या बांधले.
दोन खोल्या.
पंधरा बाय पंधराच्या दोन खोल्या आहेत. दोन खोल्याचा एक हॉल केलाय आणि एक बेडरूमही केलाय.
दोन खोल्यांचा एक हॉल.
हम्म.
हॉल किती बाय किती?
हॉल वीस बाय दहाचा आहे.
वीस बाय दहा.
हम्म.
हा.
आणि दहा बाय सातचं बेडरूम आहे.
दहा बाय सातचं.
हम्म.
हा, मग त्यातच संडास बाथरूम आहे का?
नाही, त्याच्या पाठीमाग पाठीमाग दोन खोल्या त्या तीस बाय दहा, तीस बाय बाराच्या दोन खोल्या आणि त्याच्या पुढं संडास, बाथरूम, जिना हे असं आहे.
वेगळं. तीस बाय बाराच्या दोन खोल्या. हम्म. हम्म.
करा त्याला कमीत कमी पंचवीस वर्ष तर झाले असतील, पंचवीस तीस वर्ष झाले.
पाठीमाग कुठलं बांधलं? जुनं घर.
हा, जुनं घर ते
हा, ह्याच्या मागं जुनं घर आहे.
हो,
जुनं घर म्हणजे पत्र्याचं.
पत्र्याचं
पत्र्याचं हा. आणि स्लॅबचं.
पुढं त्याच्या पुढे स्लॅब आहे.
हे कोणी बांधलंय?
त्याचं काम मी स्वतः केलेलं आहे.
हा.
चार नंबर चार नंबर भागाचं मी स्वतः काम केलेलं आहे. त्यावेळेस मी फिनिशिंग काम सर्व बिल्डिंगच्या आरतीची कामं मी करू शकत होतो.
हम्म. एकाच जाग्यावर दोन. हा, <laughs> जाग्यावर जात बसायचं नाही.
नाही, खालची एक अजून आहे की पिवळी व्हायला लागली.
हे काय इथं पपई गावली एक मगाशी पिवळी जार होती. कसं दिसतंय बघा.
हा,
असं दिसलं पाहिजे शूटिंग सगळं.
इकडे आलं कडेला.
आपण एका म्हशीला किती टाकताय वाड? तीन बेळ. गायांना पण तेवढंच ना?
दिसाड येतं, दिसाड येतं, दिसाड.
थांबा, बोला ते तसं.
केवढ्याला नेणार?
आम्ही मग दोन ला द्या, देणार का तुम्ही?
काय
दोन हजार होयच्या गाव.
दोन हजार का आवळाचं पाणी का आवळाचं कसं फुटलंय की आवळा का
दोन किलो
त्याचं काय आवडायचं तेव्हा?
तीन किलो मटण एक किलो तर लागायचं.
हात धु, हात धु.
फुटलंय ना का ते आवळा? दादा आवळा फुटलाय ती आता कोण निघता का?
काय झालं? काय सुटले?
फुटलंय आवळा का?
त्याचं काय नाही आपल्याला, त्याचं काय करायचं तेव्हा?
हे पाय धुस.
पन्नास जोडीदार आहे तिथलं सरगर.
हा मग कसं करता का ओळखीचं घ्यायचं.
हो धरा काका, किती तू
सरगर ते युवराज परत ते राक्षे बिक्षे सगळं जोडीदारच आहे.
हा
धरा.
सरगर असेल की माहिती
अहो तीन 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 द्या.
कोण सरकार चुलते ना तर भाऊ असतं माझे. कोण कोण नाव सांगायचं सरकार खाली गेली चार पाच लांबचं नाही कळलं आपलं.
चुलता असेल बघा.
तीन तुम्हाला म्हणलंय मी गवत आणून घालते त्यांना काय.
बरं ऐकलं की हा
अहो सगळं ते वाचला त्याचं.
ऐकलं दुसरं साबण नाही ते.
हात धु की साबणानं. हा इथे.
तीन तीन दे.
नाही कोण मला.
तुम्ही किती देताय ती?
हा दोन द्यायचं.
किती? दोन.
हा मग काय देऊ वर शेवट?
आव सांगितलं की त्यांना तीन.
अडीच नाही येते
मी तर म्हणतोय चौथीचं दिलं पाहिजे ते.
अडीच नाही येणार पट्ट द्या दोन, धरा दोन मिनिटं.
त्याला दिसलं नाही वाटतं.
नाही नाही
त्याचं
मग आमच्या आमच्या आई
तीन
पिळून काढा तेवढं तरी डॉक्टर म्हणून.
तुम्ही धरा, हात लावू.
आहे आहे नाही पण तीन दे म्हणलंय तुम्हाला, तीन दे.
बरं धरा की, धरा की दोन मिनिटं. बरं धरा.
नुसतं हे करू नका
नाही का वराडते मस्त मध्ये, त्याला काय झालं?
आम्हाला, काही करत नाही.
आवळ फुटलं त्याचं.
बरं नाही बरं
तीन सरळ द्या
काय नाही
अडीच काय बरं शेवट शेवटचा.
मला खवाय.
दादाच्या वर नको.
नाही नाही.
अरे ती बाकी कसं झालं, आवळ फुटलंय सगळं पाणी.
अडीच नाही, तीन म्हणलंय.
आला दूध घालून.
दूध घालून आला काय? हा, किती वाजले ते? किती वाजल्या?